सांगलीत प्रभाग क्रमांक नऊ मधील अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटी अभयनगरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा मंगळवारी पंचवीस मार्च ते अठ्ठावीस मार्चपर्यंत करण्यात येणार आहे. याची माहिती माजी नगरसेवक संतोष पाटील यांच्यासह मंदिर पुजारी हरिभाऊ माने यांनी दिली आहे. सांगली प्रभाग क्रमांक नऊमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस मार्चपर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटी अभयनगर या ठिकाणी होणार आहे. यामध्ये मंगळवारी पंचवीस मार्च रोजी मूर्ती आणि कलश मिरवणूक रथयात्रा काढण्यात येणार आहे. सव्वीस मार्च रोजी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण होणार आहे. त्याचबरोबर सत्तावीस मार्च रोजी नित्यनेमाची आरती आणि काकडा करण्यात येणार आहे. तसेच अठ्ठावीस मार्च रोजी सुद्धा काकडा आणि नित्यनेमाची आरती होणार आहे. याकरता भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन माजी नगरसेवक संतोष पाटील आणि मंदिराचे पुजारी हरिभाऊ माने यांनी केले आहे. या मंदिराकरता मनगू आबा सरगर, माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. यावेळी बाळासाहेब फोंडे, अतुल सरगर, विष्णू चोपडे, वैभव चोपडे, श्रीकांत खरात, शिवाजी मळी आदी उपस्थित होते.
वॉर्ड क्रमांक नऊ मधील अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटीमधील हा वीस गुंठ्याचा महानगरपालिकेचा ओपन स्पेस. इथल्या नागरिकांनी दोन हजार आठ साली विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची स्थापना एका पत्र्याच्या शेडमध्ये केलेली होती. भाविकांच्या इच्छेनुसार सर्व सोसायटीतील लोकांनी ठरवल्यामुळे इथे मंदिराचा जीर्णोद्धार सुरू झाला. बघता बघता मंदिर हे पंच्याहत्तर टक्के जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. दिनांक पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस पर्यंत येथे मंदिराची मूर्तीची प्रतिष्ठापना, कलशारोहण, शोभायात्रा असे कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये दिनांक अठ्ठावीस तारखेला येथील सभागृहाचा उद्घाटन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. माननीय अरुण आमदार आमदार अरुण लाड यांनी सभागृहासाठी त्यांचा निधी दिला आहे. त्याच पद्धतीनं आबा सरगर असू देत, मी असू देत, रोहिणी वहिनी असू देत, बारदुवाले असू देत, आमच्या सर्वांच्या विकास निधीतून सदर कंपाऊंड वॉलचं काम पूर्ण झालेलं आहे व सभागृहाचं उर्वरित काम सुद्धा आम्ही लवकरच पूर्ण करत आहोत. त्याचा उद्घाटन समारंभ सुद्धा अठ्ठावीस तारखेला आहे आणि या सर्व कार्यक्रमाला या परिसरातील भाविकांनी, नागरिकांनी उपस्थित राहावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
मी हरिबा माने, विठ्ठल रुक्मिणी मंदिर अध्यक्ष. आमच्या ह्या मंदिराची स्थापना दोन हजार आठ साली छोटेसे एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरुवात करून पूजा अर्चा, इतर धार्मिक सर्व कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन, महाप्रसाद असे बरेच आम्ही कार्यक्रम राबवत आहेत. आतापर्यंत आमचा जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी महिने अखंड महाप्रसाद आणि कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. असं बरेच लोकांमधून सूचना आल्या, ही ही छोटंसं मंदिर जरा मोठं व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा होती. त्या ह्याच्यातून आम्ही सर्वांनी विचार करून जीर्णोद्धाराचा जीर्णोद्धार करण्याचा विचार केला आणि ते आज आता आतापर्यंत पूर्णत्वाला जात आहे. आणि मूर्ती स्थापना दिनांक पंचवीस पंचवीस तीन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन हजार पंचवीस असे कार्यक्रम आम्ही या मूर्तीस्थापनेच्या ह्याच्यात आयोजित केले आहेत. प्रथम पहिल्या दिवशी पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी स दुपारी सकाळी दहा वाजता सार्वजनिक मंदिराचा गारवा असं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी चार चार ते आठ ह्या दरम्यान मिरवणूक, हत्ती, घोडे, उंट आणि महिलांच्या भगव्या साडीवरती आणि गा टाळ ग टाळ गजर कि टाळ गजर इतर वाद्य ह्या ह्या ह्याच्यामध्ये आम्ही मिरवणूक विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची काढणार आहे.
इतर वाद्यांच्या.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत धार्मिक विधी, होम.
मी विष्णू महादेव चोपडे, अहिल्यादेवी सहकारी हाऊसिंग सोसायटीमधील सभासद असून या अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराची सन दोन हजार आठ साली स्थापना झाली. एक छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये स्थापना केली. त्याची दोन हजार आठपासून पूजा अर्चा सगळं व्यवस्थित चालू चालू आहे. तरी लोकांच्या मागणीनुसार सेवेकरी म्हणजे इथं नगर स्थानिक नगरसेवक, वार्डातील सर्व नगरसेवकाच्या सहकार्याने व इतर सर्व भाविक भक्ताच्या सहकार्यातून हे मंदिराची मंदिराचे बांधकाम करण्याचे ठरले व या मंदिराचे बांधकाम जवळजवळ आता पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेलं आहे. व आम्ही आता याची तसेच या मंदिराच्या समोर जे सभामंडप होतं आहे ते आपले स नगरसेवक संतोष पाटील आणि मनगोआबा सरगर व इतर जे इतर नगरसेवक यांच्या सहकार्यातून व अरुणांना आमदार अरुणा लाड लाड यांच्या निधीतून हे सभामंडपाचं काम सुरू आहे व इथं जे कंपाऊंड वॉल झालेलं आहे याचं काम पूर्ण झालेलं आहे. ते जीर्णोद्धाराचं काम जीर्णोद्धार दिनांक सव्वीस तीन पंचवीस रोजी होणार आहे.